आज बुधवार चोवीस जुलै कोयना धरणाचे सायंकाळी पाच वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणात येणाऱ्या आवकमध्ये तुफान वाढ झाली आहे. सध्या कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, याशिवाय कोयना धरणात किती पाणी भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सहा जून ते चोवीस जुलै या दरम्यान कोयना क्षेत्रात दोन हजार नऊशे एकसष्ट मिलीमीटर, नवजातला तीन हजार चारशे एकोणीस मिलीमीटर आणि महाबळेश्वरला दोन हजार आठशे ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज सायंकाळी पाच वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात पंचावन्न हजार पाचशे बावीस क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी कोयना धरणात एकोणपन्नास हजार चारशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा सत्तर पॉईंट शहाण्णव TMC इतका झालाय, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा पासष्ट पॉईंट चौऱ्याऐंशी TMC इतका आहे. कोयना धरण सध्या सदुसष्ट पॉईंट बेचाळीस टक्के भरले आहे. मागील नऊ तासात कोयना धरणामध्ये दोन पॉईंट चौदा TMC पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून नदीपात्रात सध्या एक हजार पन्नास क्युसेकने विसर्ग सुरू झालेला आहे.